छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
येवला तालुक्यातील पूर्व भागातील पालखेड कालवा चारी क्रमांक शेहेचाळीस ते बावन्न लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना नेहमीच पाटपाण्यासाठी संघर्ष करावा लागतोय. येवला तालुक्यातील पूर्व भागातील गौंडगाव, सुरेगाव, खामगाव, देवठाण, भुलेगाव या शेतकऱ्यांची पिके ही पाण्यावाचून करपायला लागली होती. त्यामुळे शेतकरी राजा हा चिंतित होता. परंतु पालखेड कालव्याला शेहेचाळीस ते बावन्न चारीपर्यंत पाणी आल्यानं शेतकऱ्यांसाठी आणि शेती पिकासाठी हा एक बूस्टर डोस ठरणार आहे. सध्या पालखेड कालव्याला चारी क्रमांक शेहेचाळीस ते बावन्न लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना येवला तालुक्याचे भाग्यविधाते तथा आमदार माननीय श्री छगनरावजी भुजबळ यांच्या प्रयत्नानं तीन दिवसांसाठी पाणी पुरवठ्याचं नियोजन करण्यात आलंय. या परिसरातील शेतकरी खरोखर भुजबळ साहेबांचे आभारी आहेत. परंतु पाटबंधारे अधिकाऱ्यांकडून शेतकऱ्यांची अडवणूक केली जाते. शेहेचाळीस ते बावन्न लाभक्षेत्रातील ठराविकच शेतकऱ्यांना पालखेड पाटाचं पाण्याचा फायदा होत असतो. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून कालवा गेलेला आहे त्यांना मोटार पंपानं पाणी घेतल्याशिवाय त्यांना पाटपाण्याचा लाभ मिळत नाही. त्यामुळे त्यांचा नाईलाज असतो. शेतकऱ्यांना कालव्यामध्ये मोटार पंप टाकून पाणी घ्यावं लागतंय. परंतु पाटबंधारे विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी या लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांच्या मोटार पंप आणि पाईपची तोडफोड करून मोटार पंप जप्त करून पिकअप वाहनात टाकून नेले. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. शेतकरी वर्ग हा मुळातच नेहमी अस्मानी संकटाचा सामना करत असतो आणि त्यातून स्वतःला सावरण्याचा प्रयत्न करतो. परंतु अशा हुकुमशाही मुजोर अधिकाऱ्यांच्या आडमुठेपणाला शेतकरी हा पुरेपूर वैतागला आहे. शेतकऱ्यांच्या शेती उपयोगी साहित्यांची अशा प्रकारे तोडफोड करून ते जप्त करणे हे कितपत योग्य आहे याचा आपण विचार करावा, कारण शेतकरी हा जगाचा पोशिंदा मानला जातो. सदर प्रकरणाची माननीय आमदार श्री छगनरावजी भुजबळ यांनी दखल घेण्याची खूप गरज आहे. न्यूज G nine महाराष्ट्रासाठी अनिस पटेल, येवला.